Want justice.
हा, हे भारी आले, हे भारी. गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय जायचं नाही. काय इकडे पळायला जागा आहे ना आपल्याला, दगडा दगडा पायाची आता काय करणार?
बाब्याला फोन केला काय? नाही, तिकडे बंदी आहे. स्टार्टिंग. जाम करणार लोक, फुल पॅक करणार. चला बाहेर.
We want मॅडम ऐका जरा, मॅडम ऐका 2 मिनिट, हे ठेवा, ठेवा, नंतर बघा. ऐका जरा, राहू द्या तो बॅनर, राहू द्या बॅनर, राहू द्या. ऐका 2 मिनिटं. लहान पोरांना आताच माहित पडला की बलात्कार काय असतो, तर त्याला एज्युकेशन काय देणार आम्ही? ऐका जरा मॅडम, 2 मिनिटं ऐका जरा. हा, नंतर घ्या तुम्ही.
शिक्षण संस्थेवरती एकदम मोठा आराखडा आहे.
हा, लहान पोरांना 5 वर्षाच्या मुलांना विचारा, ते आम्हाला विचारतात की बलात्कार काय आहे?
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा, आम्ही या शिक्षा देतो का?
कुठला योजना आहे? 12-12 तास कुठे झोपलेले का? हा, 12-12 तास घेतात.
आणि आम्हाला विचारतो तुम्ही पाणी पितात, आम्ही का शेण खाऊ का?
हा, कुठे सरकार कुठे गेले?
शिक्षण संस्थेवरती एकदम हाकार आहे आमचा.
रेकॉर्डिंग करतोय का? रेकॉर्डिंग करतोय हा?
काही पोरांना काही माहिती नाही आहे.
नाही तर का नाही करायचं तो.
मॅडम बघा,
भवानी
आज 5 वर्षाच्या मुलं आम्हाला विचारतात बलात्कार काय झालाय, काय उत्तर देऊ आम्ही त्यांना?
आता कुठे गेले नगरसेवक? कुठे गेले?
हा, आम्ही त्यांना काय उत्तर देऊ?
बदलापूरचे शहर प्रमुख कुठे गेले?
गेले?
नगरसेवक नाही, शहर प्रमुख नाही, कुठे गेले?
हा हा बदलापूर गाव घराणा आहे.
राईट राईट, बरोबर.
नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बघा मॅडम, मॅडम
ताई बोला तुम्ही, ताई बोला तुम्ही.
फाशी, फाशी.
आम्ही काय जास्त मागणी केलंय. ऐका ऐका, आम्ही जास्त
आपलं म्हणणं काय आहे ते ओरडून सांगायचं नाही, शांततेत
शांत सांग, एकदम एकदम प्रेमाने सांगतो. आमच्यात काय आहे ना, एकच आहे, त्याला फाशी द्या आणि आम्हाला मुक्त करा.
ठीक आहे, ठीक आहे, ते बाईट मॅडम, तुम्ही बाईट घ्या.
अजून काय बोलू, अजून काय बोलू मी?
एक मिनिट, त्यांना शांततेत त्यांना बोलू तर द्या.
एकदम एकदम प्रेमाने बोलतो, एकदम चांगला, एकदम
आपला तिथपर्यंत पोहोचला पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट.
मॅडम, आम्ही सर्व बदलापूर बोलतोय, जेवढं महाराष्ट्र लोक सगळ्यांना आम्ही बोलतोय की फक्त एकच आहे आमचं क्वेश्चन आहे, त्या आरोपीला फाशी द्या आणि आम्हाला मुक्त करा. बाकी काहीच नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला काहीच नाही पाहिजे.
Very good.
आम्हाला का पैसे देणार आहे का? आम्ही त्यासाठी नाही आलो, आम्ही हक्कासाठी आलेलो आहे.
हा फास्ट ट्रॅक मध्ये चालू.
हा
आणि हे जे 1500 रुपये दिलेले आहेत बहिणींना, माझी विनंती एकच आहे की त्या बहिणींनी सगळे पैसे सरकारला परत करावे. नकोय बस, सगळं पैसे परत करा म्हणायचं, नको पैसे.
बघा, आता तर 2-3 तास मध्ये
हा, बरोबर.
सगळ्यात मोठी खंत म्हणजे प्रशासकीय अधिकारी इकडे बेवारससारखी चाललेली आहे. सगळ्यात मोठी म्हणजे इकडे कुठल्याही कार्यकर्त्यावरती नाम बालिका असू दे, मुलीनी असू दे, काही असू दे, इथे बदलापूरमध्ये सुरक्षित नाही आहे. शाळेमध्ये जर तुम्ही काहीतरी कारवाई करत असाल तर त्या कारवाईवरती आम्हाला काहीतरी आपण द्यावा, पालकांना द्यावा तुम्ही, की जेणेकरून की आम्हाला पण कळावा की तुम्ही काय करताय.
फाशी फाशी.
आम्हाला काय नाव आहे?
पैसे घेऊन येतील, पैसे पैसे घेऊन येतील.
प्या, प्या, मॅडम, प्या. मीडिया मीडिया हा चौथा स्तंभ आहे.
मॅडम, तुम्ही आम्ही काय
हा, ऊपर जाने काय, ऊपर जाने काय? जरा येऊ दे वरती, येऊ दे.
जाऊ द्या आता.
जरा गेला वरती हात द्या, हे हात दे.
Well, the massive protest that is taking in Badlapur is something which is very crucial for everyone to understand that why this is happening, why ladies, why gents, everybody is here on the railway track. It's not just Rail Roko Andolan, but also Beti Bachao Andolan in one sense. Ma'am, आप कब से आए हैं?
के लिए भी जो है ये पॉलिसी करनी चाहिए कि कुछ तो कुछ लड़की के बच्चों को वेपन देना चाहिए कि शूट एंड फाइट.
ये सब पता चला जब हम लोग यहाँ पे आए। ये भी बहन कि हम लोग बाहर जाते हैं, हमें सेफ्टी नहीं मिलता है। अगर आज यहाँ पे ये सब हो सकता है, हमारे लिए सेफ्टी कहाँ पे है? अगर हम कहीं पे भी जाते हैं या कहीं पे भी बाहर जाते हैं तो कहाँ पे हमारे लिए सेफ्टी है?
मैम, आपसे मैं जानना चाहूँगी, आपके जो छोटे बच्चे हैं, आपको भी जिस तरीके से सबको डर सता रहा है, मैंने यहाँ पे कई महिलाओं से बात की, उनको डर है कि मैं स्कूल के अंदर तक मुझे बच्चों को छोड़ के आना पड़ेगा।
हम लोग हमारे बच्चों को अभी ऐसे स्कूल में कभी नहीं भेज सकते। और ये अगर यहाँ पे न्याय नहीं मिलता तो हमारे बच्चों को कैसे वहाँ पे भेजेंगे? हमारे भी बहन की बेटी यहाँ पे पढ़ती है। अगर आज ये बेटी को न्याय नहीं मिलेगा तो वो बेटी को न्याय कैसे दे सकते? इंडिया में जितनी भी चीज़ें, कौन सा ऐसा इंसान है जिसको आपने फांसी दिया? अभी भी वो लोग जेल में ही सड़ रहे हैं। अगर आपको ऐसा लगता है इसको न्याय देना तो ये लड़की को फांसी होनी ही चाहिए. कुछ भी हो जाए, इसको फांसी होनी ही चाहिए.
जी, लेकिन यहाँ पर एक और दुख ये भी था कि 12 घंटे बाद एफआईआर ली गई, स्कूल प्रशासन भी ढीला था.
पेरेंट्स लोग ने जो अभी ऑब्जेक्शन दिया है ना,
लेकिन ये जरूरी था बदलापुर वासी सब एक साथ इकट्ठा हुए हैं। सवाल आपसे पूछूंगा, अब क्या लगता है कि स्कूल बच्चे कैसे सुरक्षित रहेंगे? इस आंदोलन का हल निकलने वाला है?
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
The females right here, they have been staging protest and demanding that justice should be served because it's not only about the innocent kids.